आज मंगरुळ या ठिकाणी स्वर्गीय दत्ता महाडिक पुणेकर यांचा तमाशाचा कार्यक्रम चालू आहे. दत्ता महाडीक हे नाव जरी ऐकलं तरी तमाशा क्षेत्रामध्ये दत्ता महाडीक नावाचं आजही वलय फार मोठं आहे आणि त्यांच्या नावाने आजही तमाशा चालू आहे आणि मंगरुळ या ठिकाणी आज तमाशाचा कार्यक्रम संपन्न होत आहे. आपल्या समवेत या तमाशाचे सध्याचे संचालक म्हणजे दत्ता महाडिक पुणेकर यांचे चिरंजीव संजय महाडीक पुणेकर आपल्या समवेत आहेत. आपल्याला त्यांच्याशी चर्चा करायची आहे. संजू, नमस्कार.
नमस्कार, मी दत्ता महाडिक पुणेकर यांचा चिरंजीव दोन नंबरचा थोरले सुहास महाडिक, धाकटा मी संजय महाडीक आणि माझा धाकटा भाऊ विनोद महाडीक आणि विनायक महाडीक, असे आम्ही सर्वजण मिळून हा तमाशाचा फड दत्ता महाडिकांचं नाव कुठेतरी चालावं आणि त्या नावावर आज शंभर माणसं पोट भरतात, याचा आनंद आम्हाला खूप आहे.
किती वर्ष झाले तमाशा करताय?
आता वडिलांचं जर सांगितलं तर वडील एकोणीसशे चौसष्ट सालापासून वडिलांचा हा परंपरा चालू आहे आणि त्याच्यानंतर एकोणीसशे नव्याण्णवच्या मी एकोणीसशे शहाऐंशी पासून तमाशामध्ये आहे, वडिलांच्या बरोबर आहे. पण वडील नव्याण्णवला एक्सपायर झाल्याच्या नंतर हा तमाशा फड मीच चालवतो. माझे भाऊ आहेत, माझं मला सहकार्य करतात आणि हा तमाशा फड ऑल महाराष्ट्रात सगळीकडे आम्ही घेऊन जातो. दत्ता महाडिक पुणेकर यांच्या नावाचा आम्ही ठसा उमटवलेला आहे. त्या नावावर, दत्ता महाडीक या नावावर शंभर लोक या तमाशा मंडळात आज बी पोट भरतात.
कसा प्रवास आहे दत्ता महाडिक पुणेकर यांच्या बाबतचा प्रवास कसा आहे, काय सांगाल?
त्यांचा काळ खूप चांगला होता, पण आताचा काळ आता दत्ता महाडीक झाले किंवा दत्तोबा तांबे झाले, रघुवीर खेडकर झालं, अशा लोकांना किंमत राहील नाही. याचं कारण म्हणजे आता डिजिटल जमाना झालाय, लोकांना काही कलाकाराचं घेणं देणं नाही. आता फक्त गाणे लागतात लोकांना. म्हणजे जो पहिला काळ होता त्यात तर आताच्या काळात खूपच फरक झालेला आहे.
तुम्ही आता तमाशा करताय, त्या तमाशा या तमाशात किती फरक आहे?
जमीन आसमानचा तो तमाशा होता, आताचा तमाशा राहिला नाही. कारण आज तमाशाला या ऑर्केस्ट्राचं स्वरूप आलेलं आहे. त्याच्यात नुसतं गाणी झाली का तमाशा संपला. पण तमाशा कशाला म्हणतात? गण, गवळण, त्यानंतर बतावणी व्हायची, त्यानंतर मग थोडीशी गाणी व्हायची आणि लोक आवर्जून विचारायचे का वगनाट्य कुठलं आहे. असे धार्मिक वगनाट्य, ऐतिहासिक वगनाट्य लोक मागणी करायची. पण आता वगनाट्याला कोणी विचारत नाही. आता पहिल्यांदा सुपारी ठरवायला आले की लोक विचारतात की पाया किती आहे आणि त्या तरण्या आहेत का, त्यांना मुलं आहेत का, त्यांचं वय किती आहे, म्हणजे इथपर्यंत आता विचारतात. मग तो तमाशा कसं काय म्हणता येईल आपल्याला?
तुम्ही दत्ता महाडीक यांचा कुठला गुण घेतला?
दत्ता महाडिकांचं फक्त एकच घेतलं की समाजाला फक्त चांगलं कसं देता येईल आणि समाजाने काही जरी केलं पण आपण समाजाला बिघडवायचं नाही, आपण समाजाला सुधारायचा प्रयत्न करायचा. न दत्ता महाडिक पुणेकरांची जी गाणी आहेत ते गाणे मार्मिक गाणे आहेत. लंगड मारतोय टंगड, रेडा देतोय धार, बाप्या का बाई, हायब्रिड ज्वारी, हे असे जर गाणे त्यांचे मन लावून जर ऐकलं तर ते गाण्यामध्ये काहीतरी अर्थ आहे आणि ते गाणे नक्कीच माणसांना सुधरवण्याजोगे गाणे आहेत. पण लोक त्याचा काही अर्थ समजून घेत नाहीत. ते गाणं जरी चाललं तर लोक सांगतात का गाणं बंद करा, आम्हाला दुसरं गाणं लावा.
महाडिकांना गाणं बंद करायला सांगतात आता?
हो, आता त्यांना काही कळतच नाही ना त्याचं, त्याला त्याला अर्थ घ्यायचाच नाही त्याच्यातला. आता काही काही ठिकाणी आता गुळाणी सारख्या ठिकाणी एकसष्टी साजरी केली म्हणजे एकोणीसशे पंच्याहत्तर वर्षे त्या तमाशाला झालेली आहे. त्या ठिकाणी सटवाजी बाबाची पुण्याई, सटवाजी बाबांच्या पाया भरलेला हा तमाशा होता. तेव्हापासून ते आज तागायत म्हणजे एकोणीसशे पंचवीस पर्यंत, दोन हजार पंचवीस पर्यंत हा तमाशाची परंपरा त्या गावाने टिकून ठेवली. आणि त्या गावात गेलं की आम्हाला असं वाटतं आमच्या गावात आल्यावानी वाटतं.
गुळाने म्हणजे कुठल्या तालुक्यात आला?
हे खेड तालुक्यातलं गाव आहे गुळाणी. आणि त्या ठिकाणचे कार्यकर्ते म्हणजे आमच्या घरातलेच कार्यकर्ते आहेत. म्हणजे सर्वच असं आमच्या भरभरून प्रेम करतात आणि त्यांनी आमच्या तमाशाची एकसष्टी साजरी केली. का का बाबा त्याच्यातून काहीतरी त्यांना बी मिळालं असेल आमच्याकडून, का बाई आमचे आहेत, त्यांनी आमचं म्हणून आम त्यांच्या गावचे म्हणून आमचा त्यांनी सत्कार केला. खूप त्यांचा मी खूप आभारी आहे.
आता हा तमाशाचा फड चालवताय, किती अडचणी आहेत?
लय अडचणी साहेब, तमाशा सोपा राहिला नाही. पहिला तमाशा लोक शाब्दिक होते, शब्दावर येत होती, पण आता शब्दाला किंमत राहिली नाही. आता लोक म्हणतात नाईट किती देणार, म्हणजे आता नाईटचा विषय आला. पहिला पगाराचा विषय होता, दोनशे तीनशे पाचशे असा पगार होता लोकांना. पण आता दिवसाला एका बाईला दोन हजार अडीच हजार असे नाईट द्यावा लागते. त्यामुळे तमाशा करणं आता खूप महाग झालेला आहे.
तमाशाची जी कला आहे, आता आताही तुम्ही महाडिकांनाची गाणी म्हणता, त्याच्यापैकी एखादं गाण्याचं एक कडवं म्हणा आता.
आता दत्ता महाडिक पुणेकरांची भरपूर गाणी आहेत बरं का, पण समाजाला प्रबोधन म्हणून दत्ता महाडिकांनी काय सांगितले, येतो उन्हाळ्यात नदीला पूर, बर्फ पेटलाय निघतो या दूर, कापड पुरींची घालत्यात पोर, सासूबाईला सुनेचा गोर, बैर कानान भलतच ऐकून, बैर कानान भलतच ऐकून, आथरून आलो या घोंगड, म्हणते आथरून आलो या घोंगड, तरी लंगड मारतय उडून टंगड. असे दत्ता महाडिक पुणेकरांचे गाणे आहेत. कारण आता पहिले ऋतू होते, आता ऋतू राहिलेच नाही. उन्हाळ्यात पाऊस पडतोय, हिवाळ्यात थंडी वाजाय हिवाळ्यात थंडी वाजायची, पण हिवाळ्यात आता गरम व्हायला लागले. म्हणजे दत्ता महाडिकांनी जे लिहिले ते आता कंप्लीट व्हायला लागले.
किती लोकांचा संच आहे?
आता सध्या माझ्याकडे साठ सत्तर माणसांचा संच आहे.
गाड्या किती आहेत?
गाड्या पाच आहेत.
किती सुपाऱ्या गेल्या आतापर्यंत?
आता तसं त्यांच्या आशीर्वादाने आमचं पॅकच झालेलं आहे जवळजवळ.
पूर्ण गेल्या?
हो, पूर्ण दोन तीन राहिले असतील किरकोळ. काय आता काही तारखा जड असतात, काही ठिकाणी यात्रा बी नसतात, त्या तारखा खाली राहतातच. मग आमचं जवळजवळ म्हणजे त्या आशीर्वादाने आणि रसिक मायबापाच्या पुण्याने आम्हाला त्यांचे भरभरून आशीर्वाद आहे. कारण दत्ता महाडीक एक असा माणूस होता की तो संत होता आणि संतांच्या पोटी आम्ही जन्माला आलो हे आमचं भाग्य आम्ही समजतो. कारण दत्ता महाडिक पुणेकरांची भूमिका संत तुकाराम अशी जर भूमिका झाली, आळंदी या ठिकाणी मी त्यांना पाहिलेले, त्या चोपाळ्यातून उतरले गरुड विमानातून, तर म्हातारी माणसं त्यांच्या पाया पडायला यायची मागं. म्हणजे संत तुकाराम, आम्ही त्यांना आज संत तुकारामच म्हणतो. आणि आज आम्हाला असं वाटतंय की आम्ही संत तुकारामाच्याच पोटी जन्माला आलोय, आम्हाला अभिमान आहे त्यांचा.
आता ह्या चैत्राचा सीझन झाल्याच्या नंतर जो वर्षभराचा कालावधी असतो त्या कालावधीमध्ये काय करता?
काय नाही, त्या टायमाला मला काही काम नसते, काय नसते, काय नसते. त्या टायमाला खूप अडचण येतात आम्हाला जगायचं म्हणजे कुठं कामाला एकतर आम कुठली सवय नाही. आणि लोकांना मी जर म्हणलं तर मला काम आलं नाही, ते म्हणतात एवढ्या मोठ्या बापाचा पोरगा तुला कसं काय कामाची काय गरज आहे. त्यामुळं काय बा आम्हाला काहीतरी इकडून तिकडून हे करून जगण्याचे बा जगतो आम्ही काहीतरी करून.
घरची किती माणसं आहेत तमाशात?
आता माझ्या घरातली माझी दोन मुलं आहे, दर्शन महाडिक, आकाश महाडिक, विनायक आहे. अं, अजून घरातले म्हणजे शीतल आहे, टीना आहे, अं, बाळासाहेब महाडिक आहे, सुहासभाऊंची मुलगी आहे, सुहासभाऊ आहेत थोरले बंधू, त्यांची सून आहे सीमा महाडिक. सगळेजण आम्ही मिळून कार्यक्रम करतो. म्हणजे जवळजवळ दहा पंधरा माणसं घरातले आहेत.
महाडिकांना सहवास किती लाभला?
मला शहाऐंशी पासून ते नव्याण्णव पर्यंत.
या सगळ्या प्रवासामध्ये कसं वाटलं महाडिकांबरोबरचं जीवन?
नाही नाही, ते गुरु होते ना, गुरु बरोबर काय त्या टायमाला आम्हाला काय एवढं कळत नव्हतं, कारण वडिलाच्या जीवावर काय बी करायचो आम्ही. हा, म्हणजे त्या टायमाला मी काही स्टेजवर जास्त जात नव्हतो, मी फक्त संगीत स्टाफ सांभाळायचो. म्हणजे मागचं जे बॅकग्राऊंड आहे वाद्याचं, त्या टायमाला रंगबाजी म्हणजे आता हे तरी ऍक्टिव्ह पॅड निघालं, पण त्या टायमाला हातावर सगळं वाजवायचं आम्ही. आता रेकॉर्ड रेकॉर्डची गाणी चालतात, तेव्हा रेकॉर्ड चालत नाही, तेव्हा लाईव्ह गाणी व्हायची आमची आणि आम्ही स्वतः ते संगीत वाजवायचे. पण एखादं संगीत जर चुकलं तर आमचे वडील मागं लगेच उभे राहायचे.
दत्ता महाडीक पुणेकर यांच्या तमाशाची स्थापना किती साली झाली?
त्यांची स्थापना आहे ना तशी एकोणीसशे चौसष्ट साली, चौसष्ट
आणि नव्याण्णव पर्यंत ते होते.
नव्याण्णव पर्यंत त्यांनी म्हणजे या रसिकांची सेवा केली त्यांनी.
हजरजबाबीपणा, विनोद, रंगबाजी, वगनाट्य, चौरंगी भूमिका महाडिकांना करत होते.
अहो एवढंच नाही, पण ते स्वतः एखादी मशीन जर बिघडलं किंवा लाईट जर बिघडली तर ते स्वतः मागे घ्यायचे आणि ते खोलायचे आणि ते रिपेअर करायचे. म्हणजे त्यांना बहुतेक शिक्षण कमी होतं, शिक्षण नव्हतं. मुळे त्यांचं गाव शेंदवणे, डाळिंब शेंदवणे.
उरुळी कांचनजवळ हवेली तालुक्यातलं डाळिंब सिंदवणी त्यांचं गाव आहे. ते महाडिक घराणे फार मोठं घराणं आहे ते, पण त्याची ओळख आम्ही तमाशामुळे देत नाही लोकांना, कारण त्यांच्या पुढे राजे नाव आहे. नुसतं महाडिक नाही तर ते राजे महाडिक आहेत, कारण आमचा सेपरेट ग्रुप आहे राजे महाडिकाचा. पण आम्ही आता तमाशामुळे लोकांना वाटतं काय तमाशगर आहेत, पण आम्ही काय करतोय या तमाशामुळं शंभर माणसांचं कुटुंब चालवण्याचं भाग्य आम्हाला मिळते. त्याच्यात आम्ही खूप मोठे आहोत. जरी आम्हाला खायला नसतं तरी चालेल, पण लोक जगतात याच्यात आम्हाला आमच्या बापाचा बी अभिमान आहे, आमच्या नावाचा बी आम्हाला अभिमान आहे.
किती वर्ष करायचे?
जोपर्यंत पब्लिक साथ देते तोपर्यंत करायचं.
आता हे मंगरूळ जसं तुमचं गाव आहे, इथं तुमचा प्रत्येक वर्षी तमाशा, असे प्रत्येक वर्षी तमाशा असणारी गावं किती आहेत?
दोनच, मग मंगरुळ आणि गुळाणी.
गुळाणी आणि मंगरूळ.
पहिलं गुळाणी आणि मग मंगरुळ, कारण गुळाणी कर हा आम्हाला विसरत नाही. पहिले धामणीला असायचे, पण धामणी काय धामणीकरांनी आता ते सोडून आता येतात ते तमाशे दुसरे, पण गुळाणीकरांनी अजून काय आमची ओळख सोडली नाही. ते ते काय म्हणतात, तुमची नुसते गाणं जरी झालं तरी सगळे तमाशा झाल्यासारखं आम्हाला वाटतं. म्हणजे महाडिकांना खूप प्रेम आहे त्या लोकांचं.
तुम्ही महाडिकांनांच्या अं, कुटुंबातले त्यांचे मुलं आहात. अं, ज्यावेळेस बाहेर पडता त्यावेळेला लोक काय म्हणून तुमच्याकडे पाहतात?
लोकांना म्हणजे आपुलकी आमच्याबद्दल. काय आमच्या गावातले लोक सुद्धा म्हातारी कोतारी माणसं म्हणतात, बाबा चांगलं चालवलं तुझ्या बापाचं नाव आहे, म्हणजे तुम्ही करताय याच्यात आम्हाला खूप अभिमान आहे. म्हणजे गाव बी आम्हाला असं म्हणतं का खूप अभिमान वाटतो गावाचा, आणि गाव बी आम्हाला आशीर्वाद देतं का बाबा तुमचं चांगलं होऊ द्या. कारण त्यांनी पाहिलेले आहे ना, दत्ता महाडिक म्हणजे असा माणूस होता का बा कोणाला लुटणारा नाही, कोणाचं बा असं एखाद्याच्या अंगावर उचल असते तर गाई गाई जाऊन त्या माणसाला धरून आणणारा नाही, म्हणजे अशा कोणाला त्रास दिला नाही कलाकारांना.
ज्या वेळेला अं, महाडिकांनांचं जाणं झालं तो क्षण कसा होता?
भयानक क्षण होता, कारण आदल्या दिवशी आम्ही पंढरपूरला होतो, तिथं आम्हाला धंदाच झाला नाही, कारण आमचा तमाशा असा कोळीवाड्याकडे तिकडे लागलेला साईडला, त्या ठिकाणी पब्लिकच म्हणजे कमी आलं पब्लिक, आणि अण्णाला जरा ते फेल झालं, कारण एवढ्या मोठ्या माणसाला पब्लिक नाही आलं मग जरा थोडं अपमान होतो त्यांना, तिथे जरा फेल झालं. आणि त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी त्यांना जरा त्रास व्हायला लागला जास्त. मग तिथून ते मध्ये डॉक्टरांकडे म्हणले, माझ्या गावात डॉक्टर आहे बेल्यामध्ये, तिथे जाऊन त्यांना विचारतो बा मला काय प्रॉब्लेम आहे काय नाही, आणि मी कणगरच्या यात्रेला येतो असं सांगून आमच्यापासून गेले निघून. पण ते ज्या टायमाला जात होते त्या टायमाला आमचं रेकॉर्ड चालू झालं, दुपारची जाहिरात चालू झाली तमाशाची, का मन हा मोगरा अर्पून ईश्वरा पुनरपी संसारी येणे नाही, असं म्हणल्यावर रेकॉर्ड बंद झालं. रेकॉर्ड बंद झालं, आमच्या अण्णांनी असे हात जोडले. मग तिथं जरा त्यांचा त्यांना डाऊट आलता का काय मग परमेश्वराला काय माहिती नाही, दुपारची वेळ होती,
कार्यक्रम चालू होता त्यावेळेला? दुपारी तुम्ही घेतला असं?
दुपारी जाहिरातीसाठी रेकॉर्ड चालू करायचे ना, कारण तिकीटचा धंदा होता ना, मग पब्लिकला कळावं बसा नाही तमाशा आहे म्हणून ती जाहिरात करत होतो आम्ही, आणि त्याच्यात ते रेकॉर्ड लागलेलं होतं, मन हा मोगरा अर्पण ईश्वरा पुनरपी संसारी येणे नाही असं म्हणून झालं तर तेवढा ते रेकॉर्ड बंद झालं.
त्याच्यानंतर बेल्याला आले.
त्यानंतर बेलाला आले. मग बेलाला आल्याच्यानंतर आम्ही तिकडे होतो तमाशात. मग काही कळालं नाही. मग इकडं नेमकं त्यांना काय प्रॉब्लेम झाला, नेमकं आजारी डॉक्टरने काय सांगितलं किंवा काय नाही ते काय नाही.
तुम्हाला कधी कळलं?
आम्हाला वायरलेस आलता त्या टायमाला, काय फोन नव्हते आमच्याकडे. पोलीस स्टेशनला वायरलेस आलता, संभाजीराजांनी वायरलेस केलता, म्हणजे पोलीस स्टेशनला केलता. मग ते पोलिसांनी आमच्या गाडीचा पाठलाग केला, कारण आम्ही ती जागा सोडून बैल बाजारात जाणार होतो. तर ते गाडीचा पाठलाग करून पोलिसांनी आमची गाडी थांबवली आणि म्हणले, अरे तुमचा मालक एक्सपायर झाले. तिथून पुढे मग आमच्या कंपनीचा म्हणजे वेळच खराब झाला होता आम्हाला.
डायरेक्ट बेल्याला आले.
हा डायरेक्ट बेला, पण बेलाला यायला लई टाइम झाला आम्हाला. सकाळी निघालेल्या गाड्या रात्री दहा साडे दहा वाजता आल्या बेल्याला.
वाईट वाटलं.
हो
आज आठवण येते महाडिकांनांची.
हो, आज बी जिवंत आहेत तमाशा.
असा कलाकार होणे नाही.
नाही, आणि आम्ही त्यांच्या पोटी जन्माला आलो म्हणजे आमचं भाग्यच. माझ्यासारख्याला म्हणजे तिथं मला जागा मिळाली आज त्यांची.
हे संजय महाडीक होते. दत्ता महाडिक पुणेकर यांचे चिरंजीव आहेत. स्वतःला भाग्यवान समजतात की मी दत्ता महाडिकांना यांच्या पोटी जन्म घेतला. दत्ता महाडिक पुणेकर हे तमाशा क्षेत्रातलं असं नाव आहे की ज्या नावाचं वलय एकोणीसशे चौसष्ट सालापासून आज दोन हजार पंचवीस सालापर्यंत बी चालू आहे. म्हणजे जवळजवळ शतकोत्तर चालणारं हे नाव एका कलावंताचं असणं आणि तेही तमाशा कलावंताचं, ही खूप भाग्याची गोष्ट आहे. असेच कलावंत महाडिकांनांचे त्यांचे चिरंजीव त्यांचं नाव पुढे चालू ठेवत हीच अपेक्षा. गणेश तोरे, शिवनेरी संवाद, मंगरुळ.